बंगळुरूमध्ये एका मॉलमध्ये धोतर नेसून गेलेल्या एका वृद्धाला प्रवेशाला बंदी करण्यात आली. एक मोठी बातमी पाहायला मिळते आहे. खरं तर संतापजनक हा सगळा प्रकार आहे. बंगळुरूमध्ये एका शेतकऱ्यानं धोतर परिधान केल्यानं त्याला मॉलमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. जीटी वर्ल्ड मॉलमधली ही घटना आहे आणि या घटनेनंतर आता सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे आणि त्यानंतर कर्नाटक सरकारनं मॉलचा मालक आणि सुरक्षा रक्षकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तसंच आठवडाभर हा मॉल बंद ठेवण्याचे देखील निर्देश देण्यात आलेले आहेत. तर मॉलचा मालक आणि सुरक्षा रक्षकाविरोधात हा गुन्हा दाखल केला आहे. धोतर घातल्यामुळे त्याला मॉलमध्ये एंट्री नाकारली होती. एका शेतकऱ्यानं धोतर परिधान करून मॉलमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळी त्याला प्रवेश नाकारण्यात आला. अत्यंत संतापजनक घटना आहे. जीटी वर्ल्ड मॉलमधली बंगळुरूमधली ही घटना आहे. मेट्रोपॉलिटन सिटी Bengaluru ओळखली जाते. खरं तर सॉफ्टवेअर सिटी आहे, मात्र अशा ठिकाणी अशा प्रकारे हा संतापजनक प्रकार घडलेला आहे. एका शेतकऱ्यानं धोतर परिधान करून तो मॉलमध्ये गेला, मात्र त्याला तिथे प्रवेश नाकारला आणि त्याचा आता सोशल मीडियावर पडसाद उमटलेत, संतापाची लाट उसळली आहे.
Zee 24 taas.